परंतु यांनी लोंढेच्या लोंढे आणून त्या बाजार समितीवर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बॉटल फेकून मारली, पोलीसला सुद्धा धक्काबुक्की करणं.
हिंगोलीच्या सेनगाव बाजार समितीमध्ये दोन पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये हाणामारीची घटना घडली. त्यानंतर एकमेकांच्या विरोधामध्ये गुन्हे देखील दाखल करण्यात आले. मात्र हे सगळं प्रकरण काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या संपूर्ण प्रकरणातील तक्रारदार बाजार समितीचे सभापती ashokthengal आहेत. बाजार समितीच्या कार्यालयामध्ये मारहाण झाली, नेमकं हे प्रकरण काय आहे?
प्रकरण असं आहे की एक वर्ष जवळपास झालं, बावीस मे दोन हजार तेवीसपासून मी या मार्केट कमिटीचा पदभार स्वीकारला. त्यानंतर तेव्हापासून यांच्या ज्या पैशाच्या मागणी आहेत, यांचा एक डायरेक्टर आहे वैभव देशमुख, काहीतरी कुरापती करायच्या, कोणता हे आम्हाला हिशोबच सांगा, कोणते कागद का काढायचे, असं हे जवळपास सहा महिन्यापासून जवळपास चालू आहे. आणि एक त्यांचा व्यापारी आहे, त्यांचा नातेवाईक लागतो, त्या नातेवाईकाचे त्या गेल्या वर्षी हळद त्याने आमच्या बाजारामध्ये घेत होता आणि त्याचा बाहेरसुद्धा एक त्यांचा कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे आमच्या मार्केट कमिटीतून हळद इथून त्यांनी परस्पर तिकडं पाठवायची, आम्ही त्यांच्या तीन वेळेस गाड्या रोखल्या आणि मार्केट फीस भरायची नाही आणि मार्केट त्यांचा नातेवाईक म्हणून त्याला सोडून द्यायचं. मग बाजार समितीनं असा ठराव घेतला की जे बाहेर काही दहा पाच लोकं बाजार समितीच्या चार पाच किलोमीटरमध्ये जे लोकं बा माल घेतात त्यांना बाहेर आपण बाजार समिती लायसन देणार नाही, असा ठराव आहे. त्या ठरावात सगळ्याच संचालकाच्या अठरा लोकांच्या सा सह्यासुद्धा आहेत. आणि यांचे वारंवार होते, बघ त्याला तुम्ही लायसन देऊन टाका. अरे म्हणलं एकाला असं करता येणार नाही, आपल्याला बाजार समितीचे काही हित बघावं लागणार आहे. परंतु त्यांचं ते रो चालूच राहायचं. मग शेवटी सगळे संचालक मिळून म्हणले बुवा याच्यावर काही तोडगा काढा, सगळे म्हणले बुवा शेवटी लायसन त्यांना देऊन टाका. मग आम्ही लायसनसुद्धा इश्यू केले, पण त्यांचं ते युगोहाट होत होता की आम्ही सांगलो त्या पद्धतीने चालायला पाहिजे. आता ते संदेश देशमुख नावाचा जे व्यक्ती आहे, याच जर आपण जर त्याचा बॅकग्राऊंड बघितलं तर कोण्या यात्रेमधल्या त्या दलाल बा महिलांचे त्यांच्याकडून पैसे खाय, कोणते मटके चालव, रेती चालव आणि लोकांना दहशतगिर्दी कर, ही त्यांचा उद्योगच आहे. आणि तो त्याचा नातेवाईक मग तुम्हाला इथं बाजार समिती चालवायची कशी माहीत नाही का, आमच्या पद्धतीने शेणगाव चाललं पाहिजे, अशी काही विकृती बुद्धीचे आहेत की हे शेणगाव हे आमच्याच पद्धतीने चालावं. मीच नाही, याच्या अगोदरसुद्धा जे सभापती होते यांनासुद्धा हा त्रास झाला. मागच्या वेळेस ते दुसरे एकाचे सभापती होणार होते, त्यांची गाडी फोडली त्यांच्या नातेवाईकाची. असं की हे शेणगावमध्ये आमचं चाललं पाहिजे, आम्ही जे म्हणू तीच राज असलं पाहिजे, कायद्याचं राज्य नसावं, अशी ही जी विकृती आहे या विकृतीच्या विरोधामध्ये आम्ही आमचं जे कर्तव्याला इमानदारीपूर्ण प्रामाणिकपणे काम करण्याचा जो प्रयत्न करतो, या लोकांना ही गोष्ट तरी खपत नाही आणि त्यामुळे ही लोक त्रास देण्याचा, आणि दबाव गट करण्याचा, बाहेरगावच्या लोकांना सारखा त्रास करण्याचा आपण जर एकत्रित पाहिला असेल तर आपण सर्वे करावे आणि या सेनगाव तालुक्यामध्ये या लोकांच्या विकृतीबद्दल आपण निश्चित अभ्यास करावा. ही विद्रूप अशा विकृतीची लोक आहेत, लोकांना यांचा नाहक प्रॉपरचे लोक आहेत. आज या प्रॉपरच्या लोकांच्या याच्यात जर तो आपण जर खरीच त्यांचे जर मनोगत व्यक्त त्यांना जर आपण घेतलं तर या लोकांच्याबद्दल त्यांचा अतिशय आक्रोश आहे. अशी परिस्थिती या शेनगावमध्ये निर्माण झालेली आहे. प्रशासन असेल, तुमचे लहान लोक असतील, कर्मचारी वर्गात आमच्या शेनगावात कोणी राहायला तयार नाही, अशी परिस्थिती या शेनगावमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून
नाही, पण त्या दिवशी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बाजार समितीच्या कार्यालयात नागरिक आले. एक त्या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झालेला होता. घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलंय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
आदल्या दिवशी वैभव नावाचा जो संचालक आहे तो आमच्या सचिवाला दाब देत होता आणि ते काय ते मला हिशोब आता दाखव. तर मला त्या सचिवाचा फोन आला, मी त्याला सांगितलं बुवा आपली जी मासिक बैठक आहे त्यामध्ये त्यांचं काय जे म्हणणं आहे आपण ते निश्चितपणे मांडू. परंतु त्याचा तो विकोपाला गेला तर त्यांना सचिव म्हणला बुवा मला एखाद्या आत्महत्या करावं लागेल तुमच्या पायी. मग त्या ते त्यांचा पाहुणाच लागतो, परंतु त्यांनी त्याच्यावर दबाव घातल्यामुळे दुसऱ्या दिवशी आला आणि म्हणे बुवा तुम्ही त्या सचिवाला असाच सांगितलं आणि त्यांना हुजूत घातल्याचा प्रयत्न केला. मी गावचा प्रॉपरचा माणूस आहे, तुम्हाला समजत नाही का कसं वागायचं ते. मग आरवाची भाषा सुरू केली त्याने, तुला सांगू कसं राहते ते. या पद्धतीनं जे झालं त्यामुळे थोडीशी आमची बाचाबाची झाली आणि मी घरी येऊन बसलो. घरी आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे नातेवाईक, आता त्यांचं प्रॉपरचं गाव आहे, त्यांनी जे शे पाचशे लोक तिथं बाजार समितीमध्ये जमा केले आणि नंतर मग पोलीसला कळवलं, आम्ही इन्फॉर्मेशन दिली, पोलीस माझ्या घरी आले आणि हे चालवायचं असलं तर पोलीस म्हणले चला नाही तुम्ही तुमच्या ऑफिसला गेलं पाहिजे. आम्ही सगळ्याच्या सल्ला घेऊन आमच्या ऑफिसमध्ये गेलो, परंतु यांनी लोंढेच्या लोंढे आणून त्या बाजार समितीवर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना त्याला रोखण्याचाही प्रयत्न केला, परंतु एक जवळपास दोन अडीचशे लोकांचा जमाव आणि एक दबाव गट करण्याचं काम यांनी केलं. ही जी तुमची आता हे काय म्हणतात त्याला गुंडशाही, याच्या विरोधात प्रशासनानं आणि जनतेनं याचं निश्चित त्यांचं गांभीर्य घ्यावं अशी माझी सर्वांना विनंती आहे.
या घटनेमध्ये कुणाला इजा झालेली आहे का? तुम्हाला कुणी कुणी मारहाण केलेली आहे?
नाही, मारहाण काही ते जगदीश देशमुख आहेत त्यांनी बॉटल फेकून मारली, कोणी काही फेकून मारण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसनं याच्यामध्ये पूर्णपणे गांभीर्य, पण पोलीस असताना सुद्धा पोलीसचे कॅमेरे हिसकावणं, पोलीसला सुद्धा धक्काबुक्की करणं हा प्रकार झालेला आपण त्या व्हिडिओमध्ये बघू शकता.
पुढची भूमिका काय आहे तुमची?
पुढची भूमिका आमची अशी जर गुंडशाही राहिली तर या गुंडशाहीच्या विरोधात प्रशासनाच्या वतीनं आम्ही निश्चित त्याच्यासोबत लढण्यास तयार आहे.
तर हे होते भाजपचे नेते व सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ashokthengal. ठेंगल यांच्यावरती बाजार समिती कार्यालयामधनं हल्ला झालेला होता आणि सेनगावच्या बाजार समितीमध्ये नेहमी शेतकऱ्यांचा माल विक्री करताना अनेक वेळा गोंधळ उडताना पाहायला मिळतो. मात्र आता हीच बाजार समिती दोन प्रमुख पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या वादामुळं पुन्हा एकदा maharashtra मध्ये चर्चेत आली आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.